शाळा जसा लाविती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा.
श्रम, श्रीकांत, श्रीधर, श्रीमंत, परिश्रम, मिश्रण, आश्रय, श्रावण, श्रीमान, विश्राम.
कृष्ण, हृदय, गृह, पृथ्वी, पृष्ठ, दृष्टी, यौकुम.
यकृ.
यकृम, तृष्णा, नृत्य, भुंगा.
भुंगा.
भुंगा, तृष्णा,
मृ मृ मृ.
मृत, अमुत्य.
आठ.
सर्व, हृदय, निधर, पदार्थ, हर्षल, पर्वत, यकृत, वर्ग, सूर्य, अर्ध,
तृ श.
तृष्णा, तृष्णा, वर्तन, वरतन, सरकस, सरप, अर्पण. कोळ, अजून, वाळू, मूळ, तूप, चाकू, माणूस, धूम, पूजा, चूळ, नातू, लाडू, लाकूड, घुम, लाडू, झाडू. टोप्या, गोट्या, इतक्यात, थोडक्यात, लगऱ्या, आपल्या, आमच्या आत्या, डोक्यावर मोठ्या.
ग.
श्रम, श्रीकांत, श्रीधर, श्रीमंत, परिश्रम, मिशन.
मिश्र.
मिश्र.
आहा, मिश्रण.
मिश्रण, आशय.
आश्रय, श्रय.
आश्रय, श्रावण, श्रीमान, विषम. कैरी, पैदास, सैतान, वैजनाथ, पैसा, वैर, पेरण, पैरण, कैकेयी. चक्र, चंद्र, नम्रता, पत्र, पुत्र, मित्र, भित्र, प्रकाश, प्रगती, द्रव, वन, यात्रा, सत्र, अग्र.
हां, वाच.
विमान, दिवा, किरण, किरण, झेंडा, हरिण, दिवाळी, चक्क.
हां, चक्की.
चक्की, चिमणी, दिवस, दिवा. जाई, वाटी, पाटील, साडी, काठी, शरीर, बाई, मिठाई, माऊली, कडी, शिपाई, ताई, राणी, अवयव, फणी.
स्टार्ट.
सर्व, हृदय, निर्झर, पदार्थ, हर्ष, पर्वत, पर्वत, यकृत, यकृत, वर्ग, सूर्य,
वाच.
उज्ज्वल, अक्षय, परीक्षा, दक्षिण, रक्षाबंधन, ज्योत्स्ना, क्षत्रिय, क्षमा, अक्षर, साक्षीदार.
स्वच्छ, मगन, अभ्यास, जास्त, जिल्हा, आम्ही, कोल्हा, ऊस, उत्सव.
व.
व उत्सव, प्रश्न, सल्ला, म्हैस, उन्हाळा,
हां, सलाना.
स्नान, तुम्हाला, तुम्हाला, उज्ज्वला.
हां.
सिरी, आजी, भाजी, साठी, पक्षी, गीता,
ख, ख.
खरी, खडी, नदी, काठी, कुळ, अर्जुन, वाळू, मूळ, तूप, चाकू, माणूस, धूम, पूजा, चूळ, नातू, लाकूड, धूम, लाडू, झाडू.
गजर, पदार्थ, हर्ष, पर्वत, यकृत, वर्ग, सूर्य, अर्धा, तृष्णावरतना, सरकस, सर्प, सरप, हरणपण.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.